विनोद तावडे साहेबांना भाजपनी विधानसभेचं तिकीट सुद्धा दिलं नाही. नंतर ते कोणी दिलं नसेल, काय दिलं नसेल हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांना राज्याच्या राजकारणामध्ये संधीच दिली नाही. त्यांना डायरेक्ट राष्ट्रीय राजकारणात काम करावं लागलं. विनोद तावडे एकटेच आहेत का राज्याच्या राजकारणातून बायकॉट होणारे? पंकजाताई मुंडे आहेत. एकनाथ खडसे साहेबांचं काय झालं? अजून बरेच असे नेते आहेत की ज्यांच्याकडं दुर्लक्ष आहे, साईड ट्रॅक आहे. ते कितीही प्रयत्न केला ह्या त्या पक्षात जायचं किंवा अजून काहीतरी हालचाल करायची, ताईंच्या मनात आलं तरी लगेच कारखान्यावर जप्ती आली किंवा ते नोटिसा सुरू झाल्या. राहायला लागतंय त्यांच्यासारखं, राहायला लागतंय त्यांच्यासोबतच. देशातली सत्ता त्यांच्याकडे म्हणल्यावर काय होऊ शकतं? सत्ता असल्यावर काय होत असतं बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. शिखर बँकेच्या चौकशा होत्या बँकिंग घोटाळ्यामधल्या अजितदादांवर. अक्षरशः क्लोजर रिपोर्ट बँकेनं दिला. दिला की नाही दिला? आजच दिलाय. ह्याच्या अगोदर सुद्धा एका प्रकरणामध्ये असंच झालंय. म्हणजे ते योग्य ट्रॅकवर सत्तेमध्ये असल्याशिवाय होत नाही, आणि सत्तेवर असल्यानंतर काय होतं आणि सत्तेतून बाजूला गेल्यावर काय होतं. परंतु आज तुम्हाला अजून एक उदाहरण राष्ट्रीय राजकारणातलं सांगायचं. तुम्हाला माहिती आहे, एक दाढीवाले प्रवक्ते होते बघा, जावडेकर नावाचे, माहिती आहेत का तुम्हाला जावडेकर? दिसतात का जावडेकर कुठल्या माध्यमांवर चर्चा करताना? मोदी साहेबांनी सांगितलं असेल, चला बसा खाली, बाद झालं तुमचं काम, आता दुसऱ्या माणसाला संधी द्या. ते चांगलं असेल वाईट असेल ही गोष्ट सोडून द्या. हे सगळं चमत्कारिक आहे. आणि असे हो काही अशा माहिती मिळतात की जे काही चांगलं विनोद तावडेंच्या आयुष्यामध्ये झालंय ते सुद्धा आज फडणवीस साहेबांमुळे झालंय असं सुद्धा म्हणू शकतात. काहीही होऊ शकतं, काहीही बोलू शकतात, यांना चॅलेंजेस नाही. म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलंय, पक्षीय नजरेतून घेऊच नका मी जे काही बोलतोय. तुम्हाला याच्यावर प्रॉपर विचारच करावा लागेल की होय, हे महाराष्ट्रात घडलंय, देशात घडलंय आणि देशातले लोक आज विनोद तावडेंचा जो राष्ट्रीय चेहरा आहे तो पाहत होते. विनोद तावडे साहेबांची प्रेस मी फक्त मराठी माध्यमांवरच नाही बघितली, हिंदी माध्यमं लावली होती. मी हिंदी बातम्या जास्त बघतो देशाच्या राजकारणातल्या, प्रयत्न करतो हिंदी समजून घ्यायचा म्हणून. तर त्याच्यामध्ये विनोद तावडे ती सगळी उमेदवाराची यादी वाचत होते.
जे जे काही रिपीट झालेत महाराष्ट्रात एकही नाव नाही. मी मगाशी सांगितलं की कदाचित भाजप महाराष्ट्रामध्ये लोकसभा लढवणार नाही का, कारण एक सुद्धा नाव नाही म्हणल्यावर काय सांगायचं. आणि मग ह्यांना तर 400 आकडा गाठायचा आहे, 375 स्वतःला, महाराष्ट्रात 45, विरोधकांना 3 द्यायच्यात. काल तरी एक नगरचे पक्ष बदललेले नेते म्हणले 100% भाजपच निवडून येणार, एक पण इतर नाही. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आहे, फक्त EVMच्या जोरावर आहे, बाकी काही नाही. ती EVM मशीनच हद्दपार झाली पाहिजे. हा तुमचा माझा लढा आहे, हा खरं तर जनतेचा लढा आहे. पण या सगळ्या गोंधळामध्ये, या सगळ्या राजकीय ह्याच्यामध्ये विनोद तावडे चमकले, झळकले, मोठे झाले. विनोद तावडेंना चांगला राष्ट्रीय स्पेस मिळाला का? भविष्यात ते काहीतरी चांगलं करतील का? राज्याच्या राजकारणात ते परत येतील का? देशाच्याच राजकारणात विनोद तावडे रमतील? याची सगळी जबाबदारी, काळजी त्या भाजपच्या लोकांना असेल, त्यांची त्यांनी काळजी करावी. आपण मात्र आपला एखादा चेहरा, असेच आपले वेगळे वेगळी लोक वेगळ्या वेगळ्या पक्षातली देशाच्या राजकारणामध्ये म्हणजे किंवा राष्ट्रीय राजकारणामध्ये किंवा दिल्लीच्या राजकारणामध्ये सेट झाली पाहिजे, तरच महाराष्ट्रातल्या लोकांना बघितलं तरी तिकडच्या लोकांना हवा टाईट झाली पाहिजे. पण असंही होऊ शकतं, जसं श्रीनिवास साहेब सांगतात की लोक कुठूनही पैसे गोळा करतील, काही करतील, उमेदवाऱ्या मागं घेणार नाहीत, परंतु 200-500 हजार तरी एका एका लोकसभेच्या जागेच्या ठिकाणी उमेदवार असतील, त्यावेळेस तावडे साहेबांनाच हे याद्या वाचाव्या लागतील का ते फक्त हे सगळं पाहतील, हा सगळा महत्त्वाचा विषय आहे. पण माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांना पाठवा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि राज्याच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात जे जे काही चाललंय ते वाईट 80, 90, 95, 98, 99% आहे. 1% चांगलं काहीतरी घडलंय. आपण वाईटावर नेहमी चर्चा करतो, चांगल्यावर पण चर्चा केली पाहिजे. आणि तावडे साहेब देशाच्या राजकारणात दिसले, ते त्यांच्या पक्षाचे जरी असले, त्यांच्या विचारांशी ते एकनिष्ठ आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शेअर करा फक्त.